तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
लोणार सरोवराची वाढती पाणी पातळी, लोप पावणारी क्षारता आणि जलमय झालेली मंदिरे वाचवण्यासाठी तातडीने उपाययोजना करा, अन्यथा समृद्धी हायवे जाम करू, असा इशाराच शिवसेना उबाठाचे बुलढाणा जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे व ग्रामस्थांनी मुख्य वनरक्षक, वन्यजीव विभाग, सांस्कृतिक कार्यमंत्री, प्रधानमंत्री, director general A S I Delhi व UNESCO World Heritage Centre France यांना दिलाय. लोणार सरोवर हे केवळ भारतातच नव्हे तर जगातील एक अमूल्य भूवैज्ञानिक आश्चर्य आहे. मात्र सध्याच्या परिस्थितीमुळे या वारशाचे अस्तित्व धोक्यात आले आहे. सरोवराची पाणी पातळी वीस ते पंचवीस फुटांनी वाढल्यामुळे पाण्याचे मूळ स्वरूप, क्षारता आणि विमलता नष्ट होत आहे. पाण्याचा पीएच स्तर अकरा पॉईंट पाच वरून सात पॉईंट पाच पर्यंत खाली आला आहे. पाण्याची क्षारता टी डी एस सहा हजार वरून चार हजार वर आला आहे, ज्यामुळे येथील दुर्मिळ जैवविविधता धोक्यात येऊन सध्या स्थितीला त्यात मासे उत्पन्न झाले आहेत. भविष्यात अनेक डायनासोर सारखे घातक प्राणी सुद्धा या ठिकाणी निर्माण होऊ शकतात. लोणार सरोवराची पाणी पातळी वाढल्यामुळे हिंदूंची कुलदेवी आई कमलजा माता यांचे अकराव्या शतकातील मंदिर, गैबनशाह वली यांचा सोळाव्या शतकातील दर्गा आणि इतर प्राचीन मंदिरे पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. त्यामुळे लोणार सरोवराचा प्राचीन वारसा जपण्यासाठी प्रशासनाने ठोस पावले उचलण्याची मागणी शिवसेनेच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. या प्रसंगी शिवसेना उबाठाचे जिल्हा संघटक, राष्ट्रीय इतिहास परिषदेचे अध्यक्ष व पुरातत्व विभागाचे अभ्यासक डॉक्टर गोपाल बच्छिरे, शहर प्रमुख गजानन जाधव यांच्यासह ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.
हे पाच निवेदनं आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांच्या माध्यमानं कलेक्टर साहेब, त्याचबरोबर भारताचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेब, त्याचबरोबर भारताचे सांस्कृतिक मंत्री शे शेखावत साहेब आणि Archaeological Survey of India Director General आणि त्याचबरोबर महत्त्वाचं जे आहे ते युनेस्को डायरेक्टर जनरल युनेस्को जे फ्रान्समध्ये जी संघटना आहे की जी वर्ल्ड हेरिटेज सेंटरसाठी अनुदान आणि त्याचा विकास आणि त्याला सांभाळण्याची जबाबदारी त्याच्याकडे असते, या सर्वांना हे निवेदन देत आहोत आम्ही तहसीलदार साहेबांच्या माध्यमानं आणि तहसीलदार साहेबांनी ते पुढे पाठवावं आणि यावर त्वरित उपाययोजना व्हावी, अन्यथा हे प्राचीन मंदिर हे अक्षरशः म्हणजे भुईसपाट होण्याच्या मार्गावर आले. आणि नुसतं मंदिरच नाही साहेब, तिथे तिथे एक गैबनशावली चा दर्गा आहे जो आज पाण्यात आहे, त्यांची कबर आहे, ती कबर सुद्धा उद्याला नेस्तनाबूत होण्याच्या मार्गावर आहे. तर आमची शासन प्रशासनाला विनंती आहे की पंधरा दिवसामध्ये यावर शासनाने निर्णय घ्यावा, अन्यथा पंधरा दिवसानंतर आम्ही संविधानिक मार्गानं समृद्धी महामार्ग, लोणार शहराच्या आजूबाजूचे रा, राज्य महामार्ग हे रोक रोखूत आम्ही, आणि त्यावेळेस लॉ अँड ऑर्डरचा जो प्रश्न उद्भवेल तो प्रशासनाच्या हाती असेल आणि प्रशासनात प्रशासन त्याला जबाबदार असेल.